संत सज्जनी मांडिले दुकान, संत सज्जनी मांडिले दुकान, हे दया पाहिजे आहे, हे भुक्ती मुक्ती फुकाटसाठी, भुक्ती मुक्ती फुकाटसाठी, हे कोणी दयाकडे न पाहे रे, हे कोणी दयाकडे न पाहे रे, हे नाचत जाऊ त्याच्या गावा, सुख देईल विसावा रे, नाचत जाऊ त्याच्या गावा, सुख देईल विसावा. टाळी वाजवा सर्वांनी, ऐका. ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये ज्यावेळेस सगळे वारकरी संपूर्ण बाजूला उभारलेले असतात, हा हा काय सर्वांची एकदाच हातवारी करा, हात. ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये सगळ्या वारकऱ्यामध्ये हा आनंद असतो, हा जल्लोष असतो. सगळे वारकरी एकमेकाच्या बाजूला उभारलेले असतात आणि आनंदाने म्हणतात, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे सोपान काका मुक्ताबाई, हे ज्ञानदेव जनाबाई, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. थांबा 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 थांबा, हातावर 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 हातावर. ज्ञानोबा माऊली तुकाराम. थांबा थांबा, नेमकं कोणती पार्टी पुढे चालल्या कळना गेले. कुणाला दोन पार्ट्या करू आपण, आपल्या इलेक्शनच्या नाही बरं का.
पुरुष मंडळी अगोदर.
ह्या वर्षी खर तर सर्व ग्रामस्थांचे आभार मानले पाहिजेत. आपल्या प्रत्येकामधले जे जे मतभेद होते, बाबा रिंगणीकर बाबा, प्रत्येकामधले जेवढे यांचे काही मतभेद होते, वैयक्तिक काही द्वेष होता, या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं या गावाने सगळ्यांनी मनातून काढला आणि सगळेजण जसं आपली बहीण भाऊ लहानपणामध्ये एकत्र होते ना, तसं सगळेजण आज आले. फक्त एक सर्वांना हात जोडून विनंती आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, भेदभाव भेदभावाच्या ठिकाणी ठेवा, पण ज्या ज्या वेळेस माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायांचा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा सप्ताह उभा केलेला आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा धर्म टिकवलाय, धर्मवीर संभाजी महाराजांनी हा धर्म टिकवलाय, ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटत हे सगळे माझे बांधव आहेत, त्या राजकारणामुळे एकमेकापासून दूर गेलो. अहो शेताच्या तुकड्यापायी आज बरेच भाऊ एकमेकाला बोलत नाहीये का? आई वडील मोठा भाऊ कधी आणि दोघं मिळून अर्धे अर्धे कधी खाऊ, आज तेच भाऊ एकमेकाला बोलायला तयार नाहीत. म्हणजे एवढे.